JODBHAVI PETH police ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील आरोपीला अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षानं शिताफीनं ताब्यात घेतलं.
अल्पवयीन बालिकेला संशयित आरोपी कुणाल भीमराव सावंत यानं कशाचं तरी आमिष दाखवून पळवून नेलं होतं. याबाबत जोडभावी पोलीस ठाण्यात दाखल झालेला गुन्हा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडे तपासकामी वर्ग करण्यात आला होता. अनैतिक मानवी प्रतिबंध कक्षानं या गुन्ह्याचा कसोशीनं तपास करून कुणाल सावंत याला बुधवारपेठ इथून ताब्यात घेतलं आणि जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात हजर केलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पोलीस निरीक्षक Mahadev Raut, police head constable Mahadev Bandgar, महिला पोलीस कॉन्स्टेबल तृप्ती मंडलिक, महिला पोलीस कॉन्स्टेबल रमादेवी भुजबळ, महिला पोलीस कॉन्स्टेबल उषा मळगे, महिला पोलीस कॉन्स्टेबल सीमा खोगरे यांनी बजावली.